महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता यांना दिलेल्या आहारात चक्क मृत साप सापडल्याची घटना पलूस तालुक्यात घडली आहे. यामुळे पलूस परिसरातील लाभार्थी पालक आणि अंगणवाडी सेविकात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता आणि 6 महिने ते 3 वर्ष लहान बालकांना पोषण आहार गेली अनेक वर्ष पुरवला जातो. यामध्ये या अगोदर हरभरा, तांदूळ, तूर डाळ, गहू, तिखट, मीठ विविध प्रकारच्या डाळी दिल्या जायच्या. परंतु गेल्या एप्रिल महिन्यापासून तयार म्हणजेच डाळ, तिखट, मीठ एकत्र करून तसेच गव्हाचं पीठ, साखर एकत्र करून आहार नवीन ठेकेदार नवीन कंपनीस दिला. नुकताच एप्रिल आणि मे महिन्याचा पोषण आहार पलूस येथील केंद्रावर पोहोच करण्यात आलाय. तो तत्परतेने संबंधित लाभार्थी यांना संपर्क करून आहार घेऊन जाण्यास सांगितलंय. काही लाभार्थ्यांनी सादर आहार घेऊन गेल्यावर येथील कृषीनगर अंगणवाडी क्रमांक 116 येथून लाभार्थी माजी सैनिक सुभाष निवृत्ती जाधव यांनी आपले नातू शिरीष यांच्यासाठी आहार घरी नेला आणि तो पॅकिंग फोडला असता त्या पिशवीत चक्क लहान आकाराचा मृत अवस्थेत साप सापडलाय. त्यांनी तात्काळ संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधला. संबंधित अंगणवाडी सेविका यांनी वरिष्ठ अधिकारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष आनंदी भोसले यांच्याशी संपर्क साधला आणि ही बाब निदर्शनास आणून दिली आणि पोषण आहार वाटप केलेल्या लाभार्थ्यांशी संपर्क साधून सदर आहार परत जमा करून घेण्यात आला आणि पलूस परिसरातील अंगणवाडी सेविकांनी मीटिंग घेऊन सदर आहार न वाटण्याचा निर्णय घेतला. यावेळी आनंदी भोसले म्हणाल्या, मार्च महिन्या अगोदर शासनामार्फत पुरवला जाणारा माता बालक पोषण आहार हा अतिशय चांगल्या प्रतीचा स्वच्छ निवडक दिला जात होता.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका श्रीमती लता शशिकांत सोनावले, कृषीनगर, अंगणवाडी क्रमांक 116, नागरी प्रकल्प. आम्हाला काल 1/7/2024ला 3 ते 6 महिने ते 3 गरोदर स्तनदा यांचा आहार आला आणि दुपारी तो आहार सकाळी 8 वाजता आला आणि नंतर आम्ही तो 2 वाजता वाटला. वाटप केल्यानंतर एका पालकाने घरी नेल्यानंतर त्यांनी पॅकेट फोडली. फोडल्यानंतर त्यात ते वाळा सापडला. मग त्यांनी त्या पालकांनी मला लगेच सापाचं पिल्लू सापडलं. मग पालकांनी मला लगेच व्हॉट्सअपला फोटो टाकला. शिरीषा सुजय जाधव या लाभार्थ्याचा आहार दिला होता मी आणि 18 महिन्याचं बाळ आहे ते. आणि त्यानंतर त्यांनी फोटो पाठवल्या पाठवल्या मी ऑफिसला लगेच पाठवला फोटो, व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला, सुपरवायझरना पाठवला, संघटनेला पाठवला. आणि त्यानंतर मग खाव जे लोक घेऊन गेले त्यांना वाटप थांबवा म्हणून सांगितलं.
माझे नाव सुभाष निवृत्ती जाधव. माझ्या नातीचा आहार आलेला होता. 18 महिन्याची आहे, शिरीषा सुजय जाधव. दुपारी ते पाकिट फोडल्यानंतर त्यामध्ये डाळ आणि तांदूळ मिक्स होतं, त्यामध्ये ते सापाचं पिल्लू सापडलं. नंतर मी अंगणवाडी सेविकांना व्हॉट्सअप करून फोटो पाठवला आणि त्यांना सांगितलं की हे आहार वरनं कोणालाही वाटू नका आणि असे जर गैरप्रकार व्हायला लागले तर मग मुलं अंगणवाडीत आम्ही पाठवू शकत नाही. हे शासनाने वेळच्या वेळी ह्याला रोख करावी ही विनंती आहे.